श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. खरोखरच मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वराच्या भक्तीमध्ये येण्यासाठी देखील पुण्य असावं लागतं आणि जो भक्त मनापासून स्वामींची भक्ती करत असतो त्या भक्ताचा संपूर्ण आयुष्याचा भार हे साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ चालवत असतात. मग तो भक्त गरीब असो किंवा श्रीमंत असो, मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वराच्या भक्तीमध्ये येणंच म्हणजे तो भक्त खरोखरच खूप मोठा भाग्यवान असतो. त्यामुळे त्या भक्ताची निवड ही ईश्वराची भक्ती करण्यासाठी होत असते. कधी कधी काही भक्तांच्या मनामध्ये असे प्रश्न येतात की आम्ही तर ईश्वराची एवढी भक्ती करतो, ईश्वराला एवढं पूजा करतो, परंतु माझ्याकडे पैसा हा नेहमीच कमी येतो आणि मी खूप गरीब राहतो. तर जो व्यक्ती असा आहे की तो कोणत्याही देवाला मानत नाही, तो देवाची भक्ती देखील करत नाही, परंतु तो एवढा श्रीमंत आहे, त्याच्याजवळ एवढा आयशाराम आहे आणि मी मात्र एवढी सेवा करून गरीबच राहिलेलो आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या भक्तांच्या मनामध्ये असे विचार येतात ना, तर त्या भक्तांना ते सुख म्हणजे त्यांच्या लक्षात येत नाही की ईश्वराने आपल्याला रात्रभर झोप लागल अशा पद्धतीने त्यांनी एवढा आपल्याला आराम दिलेला आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, जी लोक श्रीमंत असतात, ज्यांच्या घरामध्ये भरपूर धनदौलत पैसा आहे, खूप मोठं घर आहे, फिरायला गाड्या आहेत, परंतु त्या लोकांना रात्रीची झोपसुद्धा नशिबी नसते. मित्र आणि मैत्रिणींनो, रात्रीची निवांत झोप लागणं ही देखील ईश्वराचीच कृपा असते. जो काही अन्न तो खात असतो तर ते अन्न शांतपणे पचतं आणि त्यानंतर ना त्याचं कोणत्याही प्रकारे म्हणजे तो काहीही खाऊ शकत असतो. तर तसं ज्या भक्ता ज्या लोकांकडे एवढा पैसा धनसंपत्ती आहे तो भक्त हे खायचं नाही ते खायचं नाही म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारच्या त्याला अटी असतात की ही वस्तू तुम्ही खाऊ नका, नाहीतर तुम्हाला या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. तर जो जो भक्त सर्व काही अन्न आवडीने आणि मनसोक्त खाऊ शकतो ही देखील ईश्वराची लीलाच असते. त्यामुळे कधीही कोणतीही तुम्ही कोणत्याही देवाची ज्यावेळेस भक्ती करत असताना तर ती कधीसुद्धा वाया जात नसते. भलेही ईश्वराच्या भक्तीमध्ये आल्यानंतर पैसा कमी येत असेल, परंतु जे खरोखरचं सुख समाधान असतं ते मात्र त्या भक्ताला नेहमीच ईश्वर भरभरून देत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येक भक्ताने कोणत्याही देवाची सेवा केलेली कधीसुद्धा वाया जात नसते. तर आज मी एक तुम्हाला अनुभव सांगणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, जर एखाद्या भक्ताला ज्या गोष्टीची गरज आहे तो ती गोष्ट ईश्वर हे भगवंत त्या भक्ताला देतच असतात.
तर ज्या वेळेस ईश्वर आपल्या एखाद्या गोष्टीसाठी ईश्वराची भक्ती करत असतो आणि निशंक मनाने, निस्वार्थ भावनेने, की काही लोकांचं असं असतं की मी सात दिवसाचं पारायण करते, मला ही गोष्ट द्या, परंतु सात दिवसामध्ये जर पारायण झालं आणि त्यानंतर ती गोष्ट मिळाली नाही तर काही लोक सेवा सोडून जात असतात. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या ईश्वराशी किती एकनिष्ठ आहात हे देखील तेवढेच महत्त्वाचं असते. आणि हेच आज मी तुम्हाला आजचा एक अनुभव सांगणार आहे आणि या अनुभवातून तुम्हाला या गोष्टीचं ज्ञान मिळेल की ईश्वराची भक्ती करत असताना किती प्रमाणात, किती म्हणजे कशा पद्धतीने ईश्वराची भक्ती करायची आहे हे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून नक्कीच समजणार आहे. आणि आजचा अनुभव खरोखरच खूप काही शिकवून जाणारा देखील अनुभव आहे. तर एका एका ताईंचा आजचा जो अनुभव आहे तो एका ताईंचा आहे आणि त्यांची परिस्थिती ही खरोखरच खूप जेमतेम परिस्थिती होती त्यांच्या आयुष्यामध्ये. त्यांचं म्हणजे त्यांचे मिस्टर देखील एका कंपनीमध्ये जॉब करत होते आणि त्यांचा जो सॅलरी येत होती त्यामध्ये त्यांचा घर खर्च, खोली भाडं यामध्येच खूपच म्हणजे धावपळ होत होती की तेवढ्या पैशामध्ये काहीच त्यांचं भागत नव्हतं. कारण खोलीचं भाडं हेच आठ नऊ दहा हजारापर्यंत त्यांचं खोलीचं भाडं होतं आणि आता तर तुम्हा सर्वांना माहीत आहे की किती महागाई वाढलेली आहे आणि प्रत्येक गोष्ट ही पैशाशिवाय काहीसुद्धा होऊ शकत नाही. तर त्यावेळेस ना ईश्वराची प्रचिती आणि ईश्वर कशा पद्धतीने आपल्या भक्तांना साथ देत असतात, चला तर मग जाणून घेऊया आजचा या ताईंचा खूप सुंदर अनुभव आहे आणि या अनुभवातूनच तुम्हाला खूप काही शिकायला देखील भेटणार आहे. चला तर मग ताईंचा अनुभव ताईंच्या शब्दामध्ये मांडूया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी म्हणजे अशा ठिकाणी राहते की तिथे स्वतःचं घर देखील नाही आणि माझ्या मिस्टरांचा जॉब, त्यासाठीच आम्ही शहरामध्ये आलेलो आहे. आणि शहरामध्ये तुम्हा सर्वांना माहीत आहे की किती म्हणजे खोलीचं भाडं आहे, पाण्याचं भाडं आहे, वीज भाडं आहे, खूप काही. आणि त्याचबरोबर मला दोन मुलं देखील आहेत. मग मुलांचं शिक्षण आलं आणि कशासाठी शहरामध्ये राहण्यासाठी म्हटलं, राहायचं जर म्हटलं तर प्रत्येक गोष्टीसाठी पैसा हा नक्कीच खूप महत्त्वाचा असतो. भाजीपाला असो, शिक्षणाचा खर्च असो, काही असो, येण्या जाण्यासाठी सुद्धा पैशाचा म्हणजे प्रत्येक ठिकाणी पैसा लागत असतो आणि त्या तेच आमच्याकडे कमी होतं. आणि त्याचबरोबर दररोज म्हणजे असं वाटायचं की आपण एवढं खोलीचं भाडं देत आहे आणि आम्हाला ना प सुरुवातीला आठ ते नऊ हजारापर्यंत खोलीचं भाडं होतं, परंतु हळूहळू त्या लोकांनी आमचं खोड खोलीचं भाडं वाढवत गेले, कारण महागाई देखील खूप आहे आणि त्यांना आम्ही जरी गेलो या खोली खाली करून तर दुसरी लोकं तेथे त्यांना भेटत होती भाडेकरू. त्यामुळे आम्हाला कुठेतरी जाऊन आणि जिथे आम्ही राहत होतो तिथून मा मिस्टरांचा जॉब देखील काही अंतरावरतीच होता, मग आमच्या सोयीची ती रूम होती. त्यामुळे आम्हाला जसं ते बोलतील त्या पद्धतीने. आणि दुसरीकडे जरी चौकशी करायला गेलो तर खोलीचं भाडं हे तसंच होतं. परंतु आम्हाला या गोष्टीचं खूप वाईट वाटायचं. प्रत्येक वेळी असं वाटायचं की आपण आपलं स्वतःचं घर हवं. आणि जी लोकं शहरामध्ये राहतात ना, त्या प्रत्येकाची इच्छा असते की आपलं स्वतःचं घर हवं. स्वतःचं म्हणजे स्वतःच्या घराची खरोखरच खूपच एक सुख हे वेगळं असतं आणि नेमकं तेच आम्हाला देखील हवं होतं. परंतु आमचा इन्कम एवढा देखील नव्हता. मिस्टरांच्याच म्हणजे जे काही कमाई होत होती त्यामध्ये आमचं खोली भाडं आणि मुलांचं शिक्षण, घर खर्च हा जेमतेम कसा तरी भागून भागायचा. तर त्यावेळेस ना मला म्हणजे मी खूप दिवसापासून स्वामींची सेवा देखील करत होते. तर स्वामींना म्हटलं की स्वामी मला देखील घर हवं आहे. तर मी स्वामींना सतत सांगायचे. तर एक वेळेस ना मग स्वामींच्या केंद्रामध्ये गेले असताना म्हणजे मला कधी अधीमधी कधी वेळ भेटला तर मी स्वामींच्या केंद्रामध्ये देखील जायचे. त्याचबरोबर घरामध्ये शिवणकाम देखील माझं होतं, परंतु एवढं काही ग्राहक वगैरे ब्लाऊज क शिवण्यासाठी किंवा ड्रेस शिवण्यासाठी येत नव्हते. आता म्हणजे कसं झालं आहे की खूप वेगवेगळ्या व्हरायटीचे ड्रेस मटेरियल्स किंवा ब्लाऊज आयते देखील भेटतात, तर त्यामुळे माझ्याकडे एवढं ग्राहकच येत नव्हतं. त्यामुळे मला असं वाटायचं की म्हणजे आपण जे काही करायला जाऊ त्यामध्ये प्रत्येक वेळी थोडं थोडंच म्हणजे पैसे यायचे. त्यामुळे मला एवढा काही मूड नव्हताच. परंतु मग स्वामींना मी सतत सांगायचे की स्वामी काहीही करा, तुम्ही जगाचे चालक मालक पालक आहात आणि तुम्हाला हे देखील माहीत आहे की मला माझ्या स्वतःचं घर हवं आहे, छोटंसं का होईना परंतु मला माझं स्वतःचं घर हवं आहे. आणि तुम्ही मला स्वामी, मी जेवढं तुम्ही सांगाल ना तेवढी मी सेवा करायला तयार आहे, परंतु मला ना स्वतःचं घर हवं आहे. तर त्यावेळेस मग मी एके दिवशी म्हणजे अशी सतत क कधी कधी जायची स्वामींच्या केंद्रामध्ये, परंतु सेवा मात्र घरी नित्य सेवा ही स्वामींची करायचीच. तर त्यावेळेस केंद्रामध्ये गेल्यानंतर तिथे म्हटलं की मला स्वतःचं घर हवं आहे, प्रश्न उत्तराचा दिवस होता, तर मला सेवा हवी आहे. तर तेथून गुरुचरित्राचं पारायण करा अशी सेवा मिळाली. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र घरामध्ये पठण करा आणि श्री सुक्तम पुरुष सुक्तम याचं देखील घरामध्ये पठण करायला सांगितलं. तर अशा प्रकारे मला सेवा मिळाली. परंतु मला माहीत होतं की आमचं इन्कम किती आहे आणि लोन जरी काढायचं म्हटलं तरी आपण जे मिस्टरांचं इन्कम आहे त्याच्यावरती लोन आपल्याला तेवढं फेडण्याची कुवत देखील पाहिजे. कारण जेवढे पैसे घरामध्ये येत होते त्या पैशामध्ये घरचाच खर्च भागत नव्हता, मग शिल्क शिल्लक पैसे पडायचं तर बाजूलाच राहिलं. तर त्यामुळे आम्हाला म्हणजे एवढं म्हणजे मला माहीत होतं की या किती जरी कष्ट केलं तरी देखील घर होऊ शकणार नाही. परंतु म्हटलं नाही, म्हणजे हट्ट होता मनामध्ये की स्वामींचे स्वामी मला स्वतःचं घर हवं आहे आणि मला खूप आवड देखील आहे माझ्या स्वतःचं घर मला घेण्यासाठी. आणि त्याच वेळेस मग सेवा देखील मिळाली. मग सेवा मिळाल्यानंतर लगेचच स्वामींच्या सेवेला सुरुवात केली. म्हटलं की आता गुरुचरित्राचं पारायण करायचं आणि स्वामींना स्वामींना मी सांगितलं की स्वामी, जोपर्यंत मला माझं स्वतःचं घर मिळत नाही तोपर्यंत मी गुरुचरित्राचं पारायण करणारच. आणि असा संकल्प देखील मनामध्ये केला आणि मिस्टर आणि मी स्वामींच्या मंदिरामध्ये केंद्रामध्ये गेलो, तिथे खडी साखर आणि नारळ ठेवली आणि स्वामींना सांगितलं की स्वामी, मी ना म्हणजे जोपर्यंत मला स्वतःचं घर मिळत नाही तोपर्यंत मी ना स गुरुचरित्राचं पारायणच करणार आहे. मग तुम्हीच ठरवायचं की माझ्याकडून किती पारायण करून घ्यायची आणि मला कधी घर मिळवून द्यायचं. तर हे स्वामींना मी सांगितलं आणि घरी आल्यानंतर संकल्प केला आणि नंतर गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात केली. आणि मिस्टरांना देखील स्वामींवर खूप विश्वास आहे, त्यामुळे ते देखील स्वामींच्या म्हणजे भक्ती वगैरे करायला त्या ते देखील मला करू लागतात. आणि त्याचबरोबर माझी जी नित्यसेवा होती ही देखील कंटिन्यू नित्यसेवा चालूच होती. आणि मग जसं गुरुचरित्राचं पारायण घरामध्ये चालू केलं तर दररोज म्हणजे दररोज गुरुचरित्राचं पारायण एका एका महिन्यामध्ये वीस ते बावीस गुरुचरित्राचं पारायण करायचं म्हणजे करायचं. जर मासिक धर्म आडवा आला किंवा सुतक वगैरे आलं तर तेवढ्याच दिवस सेवा स्किप करायची आणि त्यानंतर कंटिन्यू सेवा ही चालूच असायची. जेव्हा मला मासिक धर्म यायचा तेव्हा मिस्टर माझी सेवा पूर्ण करायचे, म्हणजे ते सेवा कंटिन्यू पुढे करायचे. त्याचबरोबर कधीही कितीही कंटाळा आला की मला खूप काम आहे आणि काही झालेलं आहे, म्हणजे कधी कधी बघा स्त्रिया वगैरे असतात त्यांचं काही दुखत असतं, काही त्रास होत असतो, तर अशा वेळेस देखील कितीही कंटाळा आला तरी देखील सेवा मात्र मी कधीसुद्धा बंद केली नाही. काही झालं तरी सेवेला खंड पडू दिला नव्हता आणि कंटिन्यू सेवा ही चालूच होती. आणि ज्या वेळेस कोणत्याही प्रकारची अडचण वगैरे येत नव्हती ना, तर त्यावेळेस वीस ते बावीस पारायणं गुरुचरित्राची पूर्ण व्हायची. त्यानंतर जे व्यंकटेश स्तोत्र सांगितलं होतं ते आम्ही दोघांनी ठरवलं होतं की एक वेळेस मी सकाळचं वाचणार आणि तुम्ही संध्याकाळी वाचायचं. जर मी संध्याकाळी वाचलं तर मिस्टर सकाळचे वाचायचे, मिस्टरांनी सकाळी वाचलं तर मी संध्याकाळी वाचायचे. आणि असंच श्री सुक्तम आणि पुरुष सुक्तम हे देखील आम्ही दोघांनी ठरवलं होतं. त्यामुळे आमच्याकडून ना दोन वेळा ते वा पठण होत होतं. तर गुरुचरित्राचं पारायण जसं जमेल म्हणजे सर्वात जास्त मीच करायचे, ते मिस्टरांना एवढा वेळ नव्हता, परंतु त्यांनी देखील करू लागितलेले आहेतच पारायण वगैरे. तर जसं जसं सेवा वगैरे आमची चालू होती तर खूप दिवस निघून गेले आणि ही जी सेवा होती ती कंटिन्यू पावणे दोन वर्ष सेवा आम्ही कंटिन्यू चालू केली होती. कारण संकल्पच असा केला होता की जोपर्यंत स्वतःचं घर होत नाही, स्वामींना खूप काही नाही, कारण आम्हाला माहीत होतं की आमची परिस्थिती काय आहे, त्यामुळे स्वामींना आम्ही काही खूप मोठं घर नव्हतं मागितलं. आम्ही स्वामींना सांगितलं होतं छोटंसंच का होईना परंतु आम्हाला स्वतःचं घर द्या. परंतु जसं जसं आमचं गुरुचरित्राचं पारायण वाढत गेलं, म्हणजे कमीत कमी पाच सहा महिने आमचं गुरुचरित्राचं पारायण चालू होतं आणि त्यानंतर हळूहळू पारायण जसं म्हणजे कंटिन्यू चालूच होतं, तर त्यानंतर ना अचानकच असं व्हायला सुरुवात झाली की माझ्याकडे जे शिवणकाम चालू होतं तर त्याचे पैसे ना म्हणजे डिझाईनचा वगैरे ब्लाऊज असला तर चारशे ते पाचशे रुपये म्हणजे माझं व्हायचेच. प एक एक ब्लाऊज काढला तर तेवढे पैसे व्हायचे. तर कधी कधी ना मी कितीही वेळ असला तरी एक ब्लाऊज माझ्याकडून स्वामी काढून घ्यायचे आणि माझं पैसे देखील वाढायला लागले. आणि त्याचबरोबर माझ्याकडे ग्राहक देखील यायला लागले आणि असं व्हायला लागलं की दररोज दररोज माझ्याकडे ग्राहक येऊ लागले. मग कोणी ड्रेससाठी यायचे, कोणी ब्लाऊज शिवायसाठी यायचे, कोण डिझाईनचे ब्लाऊज शिवायचे आणि त्यामुळे ना माझी रोजची कमाई चारशे ते पाचशे व्हायला सुरुवात झाली. आणि जिथे मिस्टरांची देखील कमाई होत होती त्याचबरोबर माझी महिन्याला बारा ते तेरा हजार माझे स्वतःचे कमवायला मी लागले. म्हणजे स्वामींच्या कृपेने एवढे ग्राहक माझ्याकडे येऊ लागले आणि त्या पैशाने माझा घरातील जो घर खर्च आहे, मुलांचं शिक्षण, घरातील राशन, म्हणजे जे काही घरातील खर्च होता तो आपोआपच त्या माझे जे पैसे येत होते बारा ते तेरा हजार त्यामध्येच तो होऊ लागला. आणि मिस्टरांचे जे पैसे होते आणि घर भाडं वगैरे ते सर्व माझ्याच पैशामध्ये ॲडजस्ट होऊ लागलं. आणि मग थोडा थोडा मिस्टरांच्या देखील पगारमधले पैसे खर्च होऊ लागले. परंतु जसं जसं माझं पारायण पुढे पुढे जाईल त्या पद्धतीने माझ्या देखील ग्राहकांमध्ये वाढ होत गेली आणि मिस्टरांना देखील त्यांचा जॉब कसा होता, बसून होता, परंतु त्यांनी देखील पुन्हा पार्ट टाईम जॉब करायला सुरुवात केली. आणि त्यामुळे मग आमच्या दोघांचा जर हिशोब लावायचा जर म्हटलं तर वीस ते पंचवीस हजार सेविंगमध्ये पडायला लागले महिन्याला. आणि मग कसं झालं की माझ्याकडे माझे जे माझं जे पैसे होत होते त्याने घर खर्च हळूहळू वाढत गेला. खोली भाडं देखील अर्धं तरी मी भरू लागले. तर त्यानंतर मिस्टरांचा मिस्टरांनी देखील पार्ट टाईम जॉब चालू केला आणि यानंतर पैसे सेविंगमध्ये पडायला सुरुवात झाली. मग असं करत करत पावणे दोन वर्ष आमचं सेविंग वाढत गेलं आणि ते देखील आमच्याजवळ देखील खूप पैसे साठले गेले. आणि म्हणजे आम्ही नंतर अप्लाय वगैरे केलं की जेवढे पैसे आम्हाला लोन हवं होतं बँकेकडून तेवढं आम्हाला मिळालं नाही. परंतु आम्हाला जे आम्ही जे खोली बघायला गेलो होतो ती खोली काही खूप मोठी नव्हती, पण वन आर केचीच होती. परंतु आम्हाला ते स्वतःचं हवं होतं. आणि स्वामींना मी सांगितलेलं होतं की स्वामी, जर मला जर स्वतःचं घर मिळालं ना तर मी ना तुम्हाला मी म्हणजे तुम मला घर मिळावं यासाठी नाही, परंतु ही तर जेवढी मी या खोलीमध्ये जेवढ्या दिवस मी तुमचं पारायण केलेलं आहे तर तेवढ्या दिवस मी माझ्या नवीन खोलीमध्ये देखील पारायण करणार आहे. तर असं मी स्वामींना सांगितलं होतं. तर त्यावेळेस देखील मला ना खूपच म्हणजे कंटाळा कोणत्याच प्रकारचा येत नव्हता. असं वाटायचं की स्वामी माझ्याकडून किती सेवा करून घ्यावी आणि किती नाही, मी किती कष्ट करावं आणि किती नाही, असं म्हणजे एक उल्हास वाटत होता. एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा अंगामध्ये संचारली असं वाटत होतं. आणि प्रत्येक वेळी क्षणोक्षणी पावलोपावली असं वाटायचं की स्वामी आहेत आणि स्वामी माझ्याकडून खूप काही करून घेत आहेत. कोणत्याच प्रकारचा अडचणी नाही, दुःख नाही, काही नाही, कोणत्या प्रकारचा कंटाळा नाही. मिस्टर देखील पार्ट टाईम जॉब करायचे, मी देखील म्हणजे घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करायचे, त्याचबरोबर नित्यसेवा कधीसुद्धा चुकवली नाही. कितीही कंटाळा आला, काही झालं, फक्त जर माझी मासिक पाळी वगैरे असेल तर मिस्टर नित्यसेवा करायचे, परंतु त्या पाळीमध्ये आणि त्याचबरोबर सुतक वगैरे असेल तर तेवढ्याच दिवस सेवा माझ्याकडून आमच्याकडून स्किप व्हायची, नाहीतर बाकी एरवी आम्ही कंटिन्यू सेवा चालूच ठेवत होतो. तर मी म्हटलं की जर आपण आपलं नाव गाव जरी नाही सांगितलं तर पण आपली सेवा, कारण जी लोकं बाहेर येतात बाहेर शहरामध्ये राहण्यासाठी, तर त्या प्रत्येक शहरामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाचं एकच स्वप्न असतं की या इथे आपण जिथे राहतो आहे तिथे आपलं स्वतःचं घर असावं, छोटं का होईना परंतु स्वतःचं घर असावं, हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. त्यामुळे मग मी म्हटलं की ही जी सेवा आहे ही सेवा करून जर एखाद्याला लाभ होत असेल आणि एखाद्याचं स्वप्न जर पूर्ण होत असेल तर आपण आपला नक्कीच अनुभव शेअर केला पाहिजे. आणि हा जो अनुभव आहे ना तो खरोखरच मी स्वतः अनुभवलेला आहे. ती काय म्हणजे आपण जर फक्त सेवेला सुरुवात करायची आहे, स्वामी आपल्याकडून सेवा करून घेत असतात, त्यामुळे कोणत्याच गोष्टीचा अडचणीचा की माझ्यावर किती अडचणी येतील, मी कशी सेवा करू, यातून बाहेर पडायचं आहे आणि फक्त सेवेला सुरुवात करायची आहे. आणि असाच मी विचार केला होता, कारण मी खूप दिवसापासून स्वामींची सेवा देखील करत होते. माझी मुलं, माझ्या मिस्टरांना स्वामींवर खूप विश्वास आहे, त्यामुळे अडथळा यायचं कारणच नाही. आणि माझे मिस्टर देखील प्रत्येक वेळी समजून घेतात आणि जरी मला नाही वेळ मिळाला तर ते देखील, म्हणजे मी आजारी असेल किंवा माझा काही प्रॉब्लेम वगैरे असेल, मासिक पाळीमध्ये जास्त करून प्रॉब्लेम आणि काही दुखत वगैरे असेल तर ती सेवा माझ्या मिस्टरांनी कंप्लीट केलेली आहे. परंतु सर्वात जास्त सेवा मी स्वतः केलेली आहे आणि सेवा करत करत पावणे दोन वर्षामध्ये आमचं सेविंग देखील भरपूर झालं आणि त्याचबरोबर आम्हाला लोन देखील बँकेकडून मिळालं. आणि आम्ही जिथे खोली पाहायला गेलो होतो तर ती खोली देखील वन आर केचीच होती, परंतु खूप सुंदर होती, आम्हाला खूप आवडली. आणि म्हणजे जिथे आम्ही राहत होतो ना तिथं एवढं पण मोठं घर नव्हतं, परंतु ते दुसऱ्याचं घर होतं आणि त्या घराचं आपण भाडं भरतो आहे या गोष्टीचं खूप वाईट वाटायचं. आणि जेव्हा आम्ही घर पाहिलं तर ते आम्हाला घूर घर खूप आवडलं. मग म्हटलं की चला. आणि त्यानंतर ते जे विकणारे होते तर त्यांना त्यांना देखील त्यांना असं होतं की त्यांना जे भाडं त्यांचे जे ज्यांना घर विकायचं होतं तर त्यांना ना एखाद्या देवाची भक्ती करणारेच लोक हवी होते. आणि त्यामुळे त्यांनी देखील म्हणाले की तुम्हाला ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने तुम्ही राहिलेले पैसे द्या, परंतु तुम्हाला जर खूपच गरज आहे तर तुम्ही हे घर घ्या. त्यांना देखील आमच्याविषयी का कोणास ठाऊक परंतु खूप दया आली आणि त्यांनी ते आम्हाला घर दिलं. आणि जेव्हा म्हणजे स्वामींचं म्हणजे आम्ही म्हटलं की स्वामींना आम्ही ज्यावेळेस नवीन घरामध्ये जाऊ तर आम्ही स्वतः कधीच जाणार नाही, सर्वात अगोदर तुम्हाला घेऊन जाऊ. तर असं स्वामींना सांगितलं होतं. आणि त्याचबरोबर स्वामींना सांगितलं होतं की जेवढ्या दिवस तुम्हाला घ्यायचं आहे स्वामींना तेवढ्या दिवस घ्या, परंतु आम्ही जेवढ्या दिवस इथे सेवा केलेली आहे दुसऱ्यांच्या घरामध्ये तेवढीच सेवा आम्ही आमच्या स्वतःच्या घरामध्ये देखील करू. आणि त्यानंतर मग आम्हाला ते घर मिळालं. स्वतःचं घर खरोखरच शहरामध्ये स्वतःचं घर मिळणं हे स्वप्नापेक्षा खूप सुंदर आहे. जसं एखाद्याला स्वप्नामध्ये खूप काही सुंदर सुंदर दिसतं आणि डोळे उघडल्यानंतर जे आहे तेच रियालिटी दिसते, तर त्या पद्धतीनेच आम्हाला जे स्वप्नामध्ये दिसत होतं तेच रिअलमध्ये दिसत होतं. आणि स्वामींच्या कृपेने कंप्लीट आम्हाला ते घर मिळालं. आणि ते घर मिळाल्यानंतर ते घर आम्हाला खूप आवडलं, खूप मोठं देखील होतं, म्हणजे जिथे आम्ही राहत होतो त्यापेक्षा मोठं होतं आणि सुंदर देखील होतं. तर सर्वात प्रथम आम्ही तेथे स्वामींची स्थापना केली. त्यानंतर आम्ही तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर मग स्वामींना जसं आम्ही म्हटलं होतं की स्वामी जिथे आम्ही या घरामध्ये जेवढी सेवा केलेली आहे तर तेवढीच सेवा आम्ही तिथे देखील करू. तर त्यानंतर ना तिथे गेल्यानंतर आम्ही संकल्प केला आणि म्हटलं की आम्ही एवढ्या दिवस त्या भाड्याच्या खोलीमध्ये सेवा केलेली आहे तर तेवढीच सेवा आम्ही इथे देखील करणार. आणि त्यानंतर तिथे म्हणजे एवढा ज्यावेळेस आम्ही शिफ्ट झालो त्या नवीन घरामध्ये तर तिथे गेल्यानंतर ना म्हणजे खूप कंटाळा आला होता, कारण सामान वगैरे वाहिलेलं होतं आणि धावपळ देखील भरपूर झालेली होती. तरी देखील किती कंटाळा आला, परंतु तरी देखील संध्याकाळी जी नित्यसेवा राहिलेली होती तर ती सेवा अगोदर पूर्ण करून घेतली आणि त्यानंतरच कामाला सुरुवात केली. त्यानंतर दुसरं काय करायचं आहे ते केलं, परंतु सर्वात अगोदर सेवेला महत्त्व दिलं. कधी कधी काही लोकांना अशी सवय असते की एक दिवस सेवा केली की दुसऱ्या दिवशी कंटाळा वगैरे येत असतो, म्हणतात की आज नाही सेवा करणार, आज खूप कंटाळा आलेला आहे आणि उद्या बघू, असं काही खूप काही लोकं असतात. परंतु तुम्ही निष्ठेने किती ईश्वराची भक्ती करत आहात, तुम्ही किती सेवा करत आहात. कारण कधी कधी एखाद्याला एखाद्या लायकीच्या पेक्षा म्हणजे एखाद्याचं स्वप्न असतं बघा, काही लोकं म्हणतात की आपल्याला ही गोष्ट मिळणारच नाही, मग कशासाठी प्रयत्न करायचे आहेत. बघा काय खूप काही लोकांचं असतं की आपली लायकीच नाही असं म्हणतात, परंतु जिथे प्रयत्न असतो आणि त्याचबरोबर ईश्वराची साथ असते ना तर तिथे कोणतीच गोष्ट अशक्य नसते. आणि त्याचबरोबर तुम्हा सर्वांना हे माहीत आहे की स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही, कारण स्वामी हे असे दैवत आहे की अशक्य हे शक्य करणारे आहेत, त्यांच्यासाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. त्यामुळे त्यांना म्हणजे काहीच त्यांच्यासाठी अवघड गोष्ट नाही. त्यामुळे आपल्या आपली कुवत असो किंवा नसो, जर स्वामींची जर निष्ठेने तुम्ही सेवा करत असाल आणि स्वामींना जर सांगितलेलं आहे की स्वामी तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी सेवा करून घ्या, परंतु माझी ही इच्छा पूर्ण करा, मित्र आणि मैत्रिणींनो शंभर टक्के ती इच्छा तुमची पूर्णच होणार. मग तुमची कुवत असो किंवा नसो तर स्वामी ती तुमच्याकडून करून घेणार, तुम्हाला तेवढी हिंमत देणार आणि त्याचबरोबर तुम्हाला या संपूर्ण गोष्टीतून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला तेवढं बळ देणार. आणि नेमकं त्याच पद्धतीने बळ आम्हाला देखील मिळालं. आणि स्वतःचे अनुभव आहेत, जेव्हा तुम्ही स्वतः एखादी गोष्ट ठामपणे करता की नाही माझे स्वामी आहेत आणि मला आता काहीसुद्धा कमी पडणार नाही आणि महत्त्वाचं म्हणजे माझे स्वामी माझ्याकडून करून घेणार आहेत, त्यामुळे मला घाबरण्याची गरज नसते. जिथे अशा प्रकारचे विचार असतात ना तिथे कधीच कोणतीच गोष्ट अशक्य राहत नाही आणि स्वामी तिथे सर्व गोष्टी पूर्ण करत असतात. मग तुम्हीच विचार करा, की जर हे जर असं नसतं, म्हणजे काही लोक असतात बघा की होकार नकार असं असतं का, कुठे तसं असतं का, असे म्हणणारे देखील काही लोक असतात की देवबिव काही नसतात असे म्हणणारे. परंतु मी एक तुम्हा सर्वांना एक सुंदर उदाहरण देते. ज्यांना ना ईश्वर पाहायचा आहे तो दगडामध्ये सुद्धा ईश्वर पाहत असतात, परंतु ज्या लोकांना ईश्वराचं अस्तित्वच नाही हे मानायचंच नाही, तर त्या लोकांना कधीच ईश्वर दिसत सुद्धा नाहीत किंवा त्यांना ईश्वर आहेत याची कधीच म्हणजे असं वाटत नाही की ईश्वर आहेत किंवा नाहीत. ते त्यांचं मतामध्ये ठाम असतात. मग त्यांच्यासमोर साक्षात ईश्वर जर येऊन उभे राहिले ना तरी देखील ते म्हणणार की हे ईश्वर नाही, तुम्ही मेकअप करून एखाद्या नाटकातील असाल असे देखील म्हणून ती लोकं जात असतात. परंतु ज्या लोकांना ईश्वर आहेत यावरती विश्वास असतो ना, ती लोकं कशामध्ये म्हणजे साक्षात दगडामध्ये देखील ईश्वर त्यांना दर्शन देऊन जात असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच ज्या लोकांना ईश्वर नाहीत ना तर नाहीत तर नाही, जाऊ द्या, त्यांच्या डोक्याला डोकं लावायचंच नाही. त्यांना नाहीत तर नसू द्या ना, आमच्याकडे आहेत, आम्हाला साक्षात्कार झालेला आहे, हे मात्र तेवढं आहे. म्हणजे विश्वास किती आहे तुमचा. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला प्रत्येक वेळी मी सांगत असते की जिथे विश्वास असतो ना तिथे ईश्वराला सुद्धा झुकावं लागतं. तुम्हा सर्वांना विठ्ठलाची कथा ही माहीतच आहे. विठ्ठल अठ्ठावीस युगे झाली तरी देखील विठ्ठल हे विठेवरती उभे आहेत आणि ते देखील त्यांना एका भक्ताने विठेवरती उभं केलेलं आहे. मग यावरूनच तुमच्या सर्वांच्या लक्षात आलंच पाहिजे की ईश्वराला झुकवण्याची ताकद देखील एका भक्तामध्ये आणि त्याचबरोबर विश्वासामध्ये देखील असते. त्यामुळे विश्वासाने कधीही कोणत्याही देवाची तुम्ही भक्ती करा, परंतु विश्वासाने करायचे आहे. मग जसं माझ्या आयुष्यामध्ये झालं की म्हणजे तुम्हीच आता तुम्ही सर्वांनी ऐकलं असेलच की जेव अशी परिस्थिती होती की जेवढा पगार घरामध्ये येत होता तेवढ्या पगारामध्ये घर खर्च आणि खोली भाडं हे देखील भागत नव्हतं. त्याच पगारामध्ये आणि त्याच पगारातून आणि माझं शिवणकाम देखील अगोदर देखील कंटिन्यू चालूच होतं आणि पुढे देखील चालू झालं, परंतु इथे फरक मात्र खूप मोठा झाला, तो म्हणजे ईश्वराच्या चमत्काराचा. आणि त्यामुळे जे मनामध्ये होतं ते साक्षात स्वामींनी समोर उतरवलं, ही काही साधी गोष्ट नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, कधीही ईश्वराची भक्ती करत असताना मनापासून आणि मनोभावे करायचे आहे. आणि ज्या ताईंना, ज्या दादांचा असा विश्वास आहे की आपल्याला म्हणजे त्यांची एक इच्छा आहे की आपल्याला देखील घ स्वतःचं घर असावं, तर त्यांनी ही सेवा करायची आहे. परंतु सेवा करताना ईश्वरावरचा विश्वास डगमगता कामा नये. त्याचबरोबर प्रयत्न करणं हे देखील प्रत्येक भक्ताचे कर्तव्य आहे. सर्वात प्रथम हे खूप महत्त्वाचे आहे. आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे तुमचा ईश्वरावरचा विश्वास कधीही कमी होता कामा नये. आणि ईश्वराला हे सांगायचं आहे की हे भगवंता, तुम्ही माझ्याकडून पाहिजे एवढी सेवा करून घ्या, परंतु माझी ही इच्छा पूर्ण करा. मग बघा तुमच्या मनामध्ये तुमच्या एक उत्साह निर्माण होतो. आणि त्यामध्येच जसं माझ्या आयुष्यामध्ये हा चमत्कार घडला आणि स्वामींनी माझी स्वप्न पूर्ण केली, तर हाच माझा अनुभव होता. आणि हेच कारण होतं की तुमच्या सर्वांबरोबर माझा अनुभव शेअर करण्याचं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता आणि प्रत्येकाला ज्याची इच्छा आहे की शहरामध्ये आपलं घर हवं तर त्या प्रत्येकाने ही सेवा केली तर स्वामींच्या कृपेने त्यांचं देखील घर होईल. तर मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यांना विश्वास आहे त्या भक्तांनी ही सेवा नक्कीच ट्राय करावी आणि त्यानंतर त्यांचा अनुभव नक्कीच शेअर करावा. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव तुम्हा सर्वांना कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. तुमचा अनुभव ऐकून जो कोणी भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येईल तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमचा अनुभव एक शेअर केल्यामुळे तुम्हाला अजून सुंदर सुंदर स्वामी अनुभव देतात. त्याचबरोबर भक्तान भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहे आणि हे प्रत्येक भक्ताचे कर्तव्य आहे. त्या त्या त्यामुळे प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय होणार आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस तुमचा अनुभव शेअर करताना तर त्यावेळेस तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.